हाय हॅलो नमस्कार, मी सुनंदा. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. तर आज मी तुम्हाला दाखवणार आहे, मी घरी बनवत असते तूप. तर घरी साय जमा बनव करून त्याचं मी तूप बनवत असते. तर आम्ही जे दूध आणतो उकड्याचं तर ते खूप छान आहे आणि ते डेअरीवरून आणतो आम्ही. तर एक दिवस आड समजा असं आम्ही दोन लिटर दूध आणतो. तर ते दोन लिटर दूध आणल्यानंतर मी खूप छान असं लालसर त्याला उकळू देते आणि लालसर उकळल्यानंतर मग त्याची मी साय काढते आणि ती साय फ्रीजमध्ये अशी एकखट्या जमा करून ठेवते. तर मी हे आहे माझं पंधरा दिवसाचं द साय आहे ही पंधरा दिवसाची. आणि त्याच्यामध्ये आता मी जेव्हा आपल्याला तूप करायचं तर त्याच्या एक दोन दिवस अगोदर त्याच्यामध्ये दही टाकून त्याला थोडं एक दिवस बाहेर ठेवायचं आणि नंतर फ्रीजमध्ये ठेवायचं. तर बघू शकता एवढं लोणी निघालेलं आहे. तर पंधरा दिवसाचं तेवढं लोणी निघालेलं आहे. आणि हे बघू शकता एक किलोच्या वरतीच हे लोणी तयार झालेलं आहे. आणि आता याचं तूप मी तुम्हाला दाखवते. तर हे उरलेले आहे, हे ताक असते खालचं, पण मी काही वापरत नाही, ते मी कुत्र्याला वगैरे पाजून टाकते, कारण कुत्र्यांना ताक आवडते, आंबट जास्त असते तर ते कुत्र्यांना आवडते. आणि हे बघू शकता हात किती खराब होतात ते. जेव्हा मिक्सरमधून काढतो आपण तर तेव्हा हात खूप खराब होतात त्याने, म्हणजे एकदम तेलकट चिकट होतात. आणि वास पण मुलगा तर अक्षरशः खूप मला ओरडतो, म्हणते मम्मी काय हे आंबट वास घरामध्ये लावला. पण तूप ज्यांना आवडते त्यांनाच समजते. तर मुलगा, छोटा मुलगा आणि मी, आम्ही असं दूध तूप खात नाही. फक्त हे असलं आपली खीर वगैरे असली किंवा पुरणपोळी असली तरच त्याच्यावर मी तूप खाते, नाही तर तसं खातच नाही. तर पण बनवायची आवड आहे मला. तर हे हे तूप फक्त माझे मिस्टर आणि माझा मोठा मुलगा ह्या दोघांना खूप तूप आवडते, त्याच्यामुळं मी घरात बनवून ठेवत असते. आणि बायचान्स शिरा वगैरे बनवला तर मग त्याच्यामध्ये टाकून समजा खात असतो. पण असं तूप पोळी कधीच नाही, जन्मातसुद्धा नाही खाल्लेली, मी पण नाही आणि माझ्या मुलांनीसुद्धा, लहान मुलांनीसुद्धा खाल्ली नाही. त्याचे पप माझ्या मिस्टर आणि माझा मोठा मुलगा दोघांना तूप पोळी जरी दिली तरी आवडीने खातात. तर त्यांना खूप आवडते म्हणजे हे तूप पोळी. तर त्यांच्यासाठी मी खरंच म्हणजे घरामध्ये जर कोणी आवडीनं खाल्लं तर माणूस बाईला पण उत्साह येतो. तर मला पहिल्यापासूनच आवड आहे, लहानपणापासून, म्हणजे माहेरी पण होती तर मी बनवायची आणि आता सासरी पण आली तरीपासून मी बनवते समजा तूप. तर आता हे बघू शकता तुम्ही किती छान असं तूप इथे तयार झालेलं आहे. आणि जोपर्यंत ते बुडाला पूर्ण लागत नाही, जोपर्यंत असा लालसर कलर येत नाही तोपर्यंत छान उकळू द्यायचं आहे तूप, म्हणजे लोणी. आणि लोण्यापासून मग नंतर तूप तयार होते. तर खूप मेहनत असते याची, खूप म्हणजे खूप वेळ लागतो याला शिजायला. जोपर्यंत त्याच्यातला पाण्याचा अंश हा पूर्ण खाली तळाशी जात नाही, जोपर्यंत संपत नाही तो उष्णतेनं, तोपर्यंत तूप बनत नाही. तर हे बघू शकता तुम्ही लोणी आता लालसर लालसर झालेला आहे. तर याच्यापासून आता तूप तयार व्हायला सुरुवात झालेली आहे. तर कमीच गॅसवर ठेवायचं जेणेकरून ते वरती जाणार नाही, नाहीतर एकदम वरती येते ते आणि मग आपल्याला काही सुचत नाही, कारण त्याचा जो फेस येतो तो लवकर तळाशी बसत नाही. तर तूप बनवताना तुम्हाला एक ट्रिक सांगते मी. तुपामध्ये थोडंसं मीठ टाकायचं की जेणेकरून जे आपलं तूप आहे ते एकदम असं एकदम रवेदार होते. आणि ही जी माझी ट्रिक्स आहे ती नक्की तुम्ही करून बघा. तर ज्या पण ताई तूप बनवतात घरी त्यांनी थोडंसं चिमूटभर मीठ टाकायचं त्याच्यात आणि बघायचं. तर कोणी समजा विलय नागेलीचं पानसुद्धा टाकते, तर मी नागेलीचं पान वगैरे नाही टाकलं, पण मीठ मी नेहमी टाकते. आणि माझं तूप नंतर आता बघू शकता तुम्ही खूप छान असं एकदम रवाळ होते तूप माझं. तर हे बघा एवढा काळा तो चोथा निघालेला आहे दुधाचा आणि हे जे दिसत आहे तर हे तूप निघालेलं आहे. तर माझं तूप इथे मी तूप काढले पंधरा दिवसाचं, अर्धा किलो असेल ते तूप समजा. तर अर्धा किलो तूप पंधरा दिवसाचं निघते माझं. पण मी सहसा जास्त खूप साय आली, खूप गरम दूध केलं आणि साय आली तरच काढते, नाही तर रोजच्या रोज नाही काढत मी. तर बघू शकता हे अर्धा किलो तूप माझं मस्त तयार झालेलं आहे. आणि आता मी दसऱ्याला छान असे बेसनाचे लाडू बनवणार. बेसनाच्या लाडूमध्ये खातो मुलगा पण खातो आणि मला पण आवडते तूप. तर बघू शकता आता हे पातेलं आहे दोन लिटरचं माझं. तर दोन लिटरचं पातेलं म्हटल्यानंतर हे अर्धा किलोच्या वरती तूप आहे. तर बघू शकता मैत्रिणींनो, मीठ जेव्हा आपण तूप कढवतो तेव्हा जर मीठ टाकलं तर बघू शकता असं एकदम रवाळ तूप होते. तर हे माझं अगोदरचं अगोदर बनवलेलं तूप आहे. तर नक्की माझी ही टिप्स तुम्हाला आवडली तर नक्की फॉलो करा आणि व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर जे तूप लवर आहे, तूप ज्यांना आवडते त्यांनी तर नक्कीच फॉलो म्हणजे फॉलो करा ही टिप्स. तर खूप छान बघा, एकदम असं वाटते की रवाच टाकलेला आहे की काय, पण नाही, हे तूप आहे आणि याला खूप मेहनत आहे. जेवढं आपण त्याला गरम करू तेवढं ते असं एकदम रवेदार तूप होते. तर बघू शकता किती छान असं तूप झालेलं आहे. असं बघता क्षणी असं वाटते तोंडात घालावं, इतकं छान. पण मला चव नाही आवडत त्याची, म्हणून मी तूप पोळी खात नाही. तर मिस्टरांना आणि मोठ्या मुलाला आवडते, तर त्यांच्यासाठी मी हे तूप बनवत असते. तर माझा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. आणि तूप काय सहसा सगळेच बनवतात घरी तूप, पण बनवण्याची क एक पद्धत असते, तर ती पद्धत मी तुमच्यासोबत शेअर करत आहे. तर नक्की मैत्रिणींनो माझा व्हिडिओ पूर्ण बघा आणि व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायलासुद्धा विसरू नका. तर मी काढलेला आहे पंधरा दिवसात अर्धा किलो तूप. तर व्हिडिओ बघितल्याबद्दल thank you.